मंचर शहरातील विश्वविहार सोसायटीतील श्री गणेश मंदिरामध्ये श्री गणेश मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण समारंभ नुकताच मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडला. दिनांक 24 ऑगस्ट रोजी श्री गणेशाच्या मूर्तीची व कलशाची विधिवत कलश मिरवणूक मंचर शहरातून काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये ढोल लेझिमसह सोसायटीतील महिला डोक्यावर कलश घेऊन मोठ्या संख्येने मिरवणुकीमध्ये सहभागी झाल्या होत्या. मिरवणुकीनंतर श्री गणेश मूर्ती पूजन, पुण्याहवाचन, सर्व पीठांची पूजा, गणेश मूर्ती जलाधिवास, गणेश मूर्ती धान्याधिवास आदी कार्यक्रमांसोबत विठ्ठल रुक्मिणी प्रासादिक भजनी मंडळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. दिनांक 25 ऑगस्ट रोजी होम हवन, कलश पूजन, धार्मिक विधी आणि मूर्ती प्रतिष्ठापना हे धार्मिक विधी सोसायटीतील त्रिवेदी काका यांच्या हस्ते पार पडले. यावेळी महाप्रसादाचा कार्यक्रम ठेवण्यात आला, अशी माहिती विश्वविहार सोसायटीचे विद्यमान बिल्डर तुषार शेठ बानखेले यांनी दिली. त्यानंतर बुधवार दिनांक 27 रोजी विश्वविहार सार्वजनिक गणपती मंडळाचे गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. गणरायाच्या आगमनाच्या वेळी सोसायटीतील महिला अग्रभागी होत्या. गणेशोत्सवादरम्यान वेगवेगळ्या स्पर्धा घेण्यात आल्या. यामध्ये लिंबू चमचा, संगीत खुर्ची, हात न लावता तोंडाने जिलेबी खाणे, चित्रकला स्पर्धा, पाककला व फनी गेम अशा वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. या सर्व स्पर्धांचे निवेदन सोसायटीतील शिक्षक अजित क्षीरसागर, उमेश बारगळ, आकाश पवार, किरण थोरात, आकाश वरपे, बाळासाहेब आरुडे यांनी केले. यावर्षी गणेशोत्सव अतिशय आनंदात आणि उत्साहात पार पडल्याबद्दल मंडळाचे अध्यक्ष सुनील थोरात यांनी समाधान व्यक्त केले. मंडळाचे सल्लागार विलास शिंदे, विकास सुपेकर यांनी वेळोवेळी मार्गदर्शन केले. गणेशोत्सव उत्साहात पार पाडण्यासाठी राहुल मावकर, अभिजित बनकर, आनंद बोराडे, चौदंते भाऊसाहेब, शुभम कदम, आनंद बोराडे साहेब, शुभम कदम, शैलेश बोराडे, निखिल पोखरकर, विश्वनाथ खुडे, धोंडू गबाले, वैभव निगोड, प्रशांत शिंदे, रुस्तम थोरात, हर्षल केंगले, रोशन केंगले, राम नवले, अनिल वाघ, सुमित हिंगे, दीपक नेहे, विकास पवार आणि महिला कार्यकर्त्या सुवर्णा सुपेकर, वर्षा थोरात, ज्योती शिंदे, मोनिका क्षीरसागर, पूजा थोरात, प्रियंका थोरात, राजश्री मेहर, शुभांगी बोराडे, प्रियांका मावकर बाविस्कर, प्रणाली मावकर, अर्चना नेहे, सोनाली बारगळ, माधुरी बाविस्कर, रेणुका बोराडे यांनी विशेष परिश्रम घेतले. याच बातमीचे काही दृश्य पाठवले आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.